नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर. थंबनेल वाचून तुम्हाला कळले असेलच, तर आपण बकासूरबद्दल बोलतो आहे, कारण अलीकडे बकासूर आणि वाद हे नवीन समीकरण आता तयार होऊ लागते की काय असं वाटू लागलं आहे. काका कोणी जाणून बुजून बकासूर आणि त्याचे मालक यांच्याविषयी शर्यतप्रेमीमध्ये गैरसमज पसरवतो आहे. मागील बऱ्याचशा मैदानात बकासूरचा पराभव होतो आहे, मात्र पराभवापेक्षा बाकीच्या गोष्टीची चर्चा अधिक होते. त्याचा पैरा असेल, वायदी प्रकरण असेल, तर मित्रांनो वायदी बरेच गाडा मालक घेतात, मात्र चर्चा बकासूरचीच अधिक का होते? मित्रांनो, वायदी देणे घेणे हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यामुळे कोण कोणाच्या घरी वायदी मागायला जात नसते. त्यामुळे उगाचच कोणाला ट्रोल करू नका, त्यामुळे अनेक वाद वाढतात. आपण सोशल मीडियावर एखाद्या नंदीविषयी आकस ठेवून बोलू नका, बदनामी करू नये. दोन्ही बाजू समजून घेऊन सोशल मीडियावर बोललं पाहिजे, नाहीतर हे वाद अजून वाढत जाणार. यूट्यूबवर आपले मित्र असतील त्यांनीसुद्धा आपण काय बोलतो आहे ज्यातून एखाद्या नंदीचा अपमान होऊ नये एवढं लक्षात ठेवलं पाहिजे. बरेचसे वाद मैदानाबाहेर होतात, तर ते तिथेच मिटले पाहिजेत, नाहीतर तुम्ही प्रत्यक्ष त्या गाडा मालकाला तिथेच त्याचा जाब विचारा. नंतर 2-4 दिवसांनी सोशल मीडियावर बोलून उगाच बदनामी करणे बरोबर नाही, नाहीतर हे वाद असेच वाढत जाणार. त्यामुळे तुम्हाला सर्वांना विनंती आहे, असे काही करू नका, नाहीतर हे क्षेत्र बंद पडायला वेळ लागणार.